जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आज विजया एकादशी, माघ महिना कृष्ण पक्ष आहे. ही एकादशी विजया एकादशी म्हणून ओळखली जाते. यंदा विजया एकादशीचे व्रत बुधवार सहा मार्च रोजी पाळण्यात येणार आहे. विधीनुसार विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पूजा केली जाते. याशिवाय काही उपाय केल्याने देवाची विशेष कृपा प्राप्त होते. व्यक्तीची सर्व पापे आणि दुःख संपतात. तसेच या दिवशी दान करण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. विजया एकादशीला केलेले दान हे श्रेष्ठ दान मानले जाते. विजया एकादशीच्या दिवशी पूजेच्या वेळी भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करा आणि पूजा केल्यानंतर जगाच्या देवाला प्रसाद द्या. जर तुम्ही उपवास करत असाल तर या दिवशी घरात लसूण आणि कांदा वापरू देऊ नका, तर दिवसभर फक्त फळांचे सेवन करा. या दिवशी भगवान विष्णूला तुळशीची माळ अर्पण करावी. असे केल्याने ते आनंदी होतात आणि आशीर्वाद देतात असे मानले जाते. भगवान विष्णूला कमळाचे फूल आवडते. या दिवशी मंदिरात जाऊन श्रीकृष्ण किंवा भगवान रामाच्या मूर्तीला कमळाचे फूल, मंजुळा अर्पण करावे. एकादशीला रात्रीच्या वेळी हरिनामाचा जप करावा. द्वादशीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला अन्नदान करून आणि दान देऊन उपवास सोडावा. जे उपवास करतात त्यांच्यासाठी हे आवश्यक आहे, तरच त्यांना उपवासाचे फळ मिळते. विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला अन्न, मिठाई, फळे, कपडे, पुस्तके इत्यादी दान करू शकता. विजया एकादशीच्या दिवशी असहाय्य व्यक्तीला तांदूळ, कपडे, पैसे दान करणे देखील खूप शुभ आहे. विजया एकादशीला कोणत्याही गरीब, गरजू किंवा पंडिताला कपडे दान करणाऱ्या व्यक्तीला आदर मिळतो. भावनांवर नियंत्रण ठेवा. देवाचे आभार माना की त्याने तुम्हाला यासाठी पात्र बनवले आहे. कोणीही दारू, मांस, लसूण, कांदा यांचे दान करू नये. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.